हाजी जी जी. अरे पार ज्याच मनगट, अरे पार ज्याच मनगट, बोला बी त्याच मनगट, त्याच मनगट जी, त्याच मनगट जी जी. संभाजी राजे तळगुपना मुक्कामाला असताना घात झाला. शांत झोप लागली होती माझ्या संभाजी राजांची. आणि तितक्यात आवाज आला, चे चे चे, चिलखे चिलखे चिलखे. तुम्ही म्हणालात ना गणिम पळून गेला, मग हा कुठून आला? घात झाला हो, घात झाला. माझ्या संभाजी राजांचा घात झाला. चिचोरी रडली, रक्ताचा लाटा रक्ताला खलास करायला तयार झालेलं होतं. गणूचे चिरके फितूर झाले आणि संभाजी राजे कैद झाले, कैद झाले. पकडलं, कसं आणलं, कुठं नेलं? बत्तीशिरा बागनी मार्गे हस्त मी जेला, हस्त मी जेला. औरंगजेबला कळता वार्ता म्हणे बिस्मिल्ला. जीर जीर हे जिरार जी, जीर हे जिरे जिरार जी, हे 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 हा. राजाला पकडलेलं आणि या मार्गानं बहादूरगडच्या किल्ल्यात आणलं. आणि मग विचारतोय औरंगजेब, क्यों शंभू राजा आ भिसला भोंगारे नाही, तुकडा टाकला की तुकड्या भोवती गोंडा होणार रे औलाद माझी ना. अरे भगव्या गेल्याचा शिपाई आहे मी, जरा मोकळा कर, मग बघतो तुझ्याकडे. मस्तक भडकलं, ही गल्ली जवान का आलं? पहिली शिक्षा, पहिली शिक्षा माझ्या संभाजी राजांची, अंगाची चामडी चामडी काढा, ते कुत्र्याला घाला. दुसरी शिक्षा, डोळ्यात तापलेल्या सळया घाला, डागनिया घाला, ही दुसरी शिक्षा. तिसरी शिक्षा, आणि खऱ्या अर्थानं तो देह उचलला आणि भीमा आणि इंद्रायणीच्या नदीच्या किनाऱ्याला नेऊन टाकला माझ्या राजाला. उगा वल्ला उसर्य पावत तिला कडलेला होता. रडण्यासाठी कोणी नव्हतं, रडण्यासाठी कोणी नव्हतं. भीमा आणि इंद्रायणीनं डाहो फोडला, डाहो फोडला, डाहो फोडला. अरे त्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या देशासाठी, या धर्मासाठी आपल्या प्राणाचा बलिदान दिलं. एकदा जोरात बोला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी.